लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
काय काय चित्र आहे महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दृष्टीने? कोणती गोष्ट घडते? दुर्दैवानं काही घडत नाही. अशा प्रकारचे सरकार, याच्याबद्दल प्रचंड नाराजी आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणणारे सगळे तिकडे गेले आणि धुवून स्वच्छ झाले, हे आश्चर्यच आहे. आणि म्हणून भुजबळ साहेब म्हटले, या भुजबळ साहेब तर तज्ञ माणूस आहे, कळतं फार चांगलं, राजकारण कळतं. ते म्हणले महाराष्ट्रात काही खरं नाही, दोघांचीच लाट दिसते आम्हाला, दोघा तिघांची, काँग्रेसची लाट दिसते, राष्ट्रवादी पवार साहेबांची दिसते आणि शिवसेना उद्धवजींची दिसते. हे स्वतः बोलून गेले ते. देशाची परिस्थिती सुद्धा वेगळी नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टरांनी इथं सांगितलं की काय काय कसा देश चालला, अर्थव्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी एक वेळ आपण समजू शकतो का बदल होतोय, हे होतोय. अर्थव्यवस्था सुद्धा सुधारली असं समजण्याचं काही कारण नाही. 5व्या क्रमांकाला सांगत असले तरी 140वा नंबर दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत जगात 140वे आपण, म्हणजे प्रत्येक डोक्याला किती उत्पन्न मिळतं असं पाहिलं. परंतु सगळ्यात वाईट मणिपूरमधल्या आदिवासी भगिनींना ज्या पद्धतीनं नागडं केलं जातं, जमाव त्यांच्या मागे पळतो, त्यांच्यावर अत्याचार करतो, त्यांना मारून टाकतो, पंतप्रधान एकही शब्द बोलत नाही. आपल्या ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवणाऱ्या मुली त्यांच्यावर अत्याचार एक खासदार करतो, त्या मुली आंदोलन बसल्यावर पोलीस त्यांना ओढीत जमिनीवर ओढीत ओढीत नेतात आणि जेलमध्ये टाकतात आणि तो खासदार मोकाट फिरतोय. आज न्यायालयावर सुद्धा दबाव आहे असं मानलं जातंय. न्यायालयावर त्यांचेच पत्र दिले जातात की न्यायालयावर दबाव आहे, सुप्रीम कोर्टावर दबाव आहे. तर मग काय न्यायालयच राहिलं नाही तर काय होणार आपलं? ईडी, सीबीआय सगळे ह्या डिपार्टमेंट सुद्धा त्यांचा वापर गैरवापर चाललाय. निवडणूक आयोग, अरे तुम्ही मोठ्या मोठ्या राज्यांचे निवडणुका एका दिवसात केल्या, एकाच फेजमध्ये, महाराष्ट्र 5 फेजमध्ये. काय कारण त्याचं? त्यांना कळालं महाराष्ट्र अवघड आहे, मोदींना फिरता आलं पाहिजे, रोज इकडंच आता.
फिरता आलं पाहिजे. याच्याकरता 5 फेजमध्ये, याचा अर्थ निवडणूक आयोग सुद्धा निवडणूक आयोग राहिला का, तो स्वायत्त राहिला का, शेषनची आठवण यावं ही परिस्थिती आज आहे. याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या स्वायत्त संस्था ह्या ताब्यात घेतलेल्या आहेत, त्यांचा वापर राजकारणाकरता होतोय. न्यायालयाच्या दबाव याचा अर्थ काय, कसा न्याय कोणाचा मागायचा, हा प्रश्न आपल्यावर निर्माण झालेला आहे. मुलीबाळींवर अत्याचार होत असतील तर हा देश कसला, ही परिस्थिती आहे. आणि हे सगळं सगळं अर्थ शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, महागाई प्रचंड वाढली आहे, बेरोजगारीचा प्रचंड उद्रेक झालेला आहे. गावगाव तरुण मुलं आहेत, हजारो मुलं आहेत, हजारो, 1000, मी कायम सांगतो 1000 जर सैनिक भरायचे ठरले तर लाखभर पोरं येतात मरायला तयार देशाकरता, 99,000 परत जातात. त्यांच्या हाताचं काय, ते मरायला तयार होते, तगडे चांगले जवान आहेत, काम करायची तयारी आहे, पण काम नाही अशी अवस्था आहे. काही विचार केला याच्यावर? मला सांगा, पंतप्रधानांचे भाषण चालले सध्या, एका तरी महागाईवर बोलले का, तरुणांच्या बेरोजगारीवर बोलले का, कोणत्या विषयावर बोलतात ते? आता तर कोणी काय खाल्लं आणि काय, आणि त्यांना असं एक त्यांचा भ्रम असा झालेला आहे, फसतायत ते की आपण फक्त मुस्लिम लोकांना नाव ठेवलं तर आपोआप हिंदू मत आपल्या पाठीमागे येतील असं त्यांना वाटत असतं. तेवढाच कार्यक्रम चाललाय, रोज भाषण तेवढंच करतात ते. एवढे दूध खोळे लोक नाही ते लक्षात ठेवलं पाहिजे. पंतप्रधानांचं भाषण हे असं असलं पाहिजे की त्यांनी आता 10 वर्षामध्ये काय काय प्रगती आपण केली हे सांगितलं पाहिजे. पुढच्या 5 वर्ष आम्हाला द्या, आम्ही 5 वर्षात हे काम करू असं सांगितलं पाहिजे. ते सांगायचं सोडून माणसा माणसाचा भेद करण्याचं काम चाललेलं आहे. तर ही सगळी स्थिती आपण पाहिल्यानंतर देशामध्ये सुद्धा वेगळं वातावरण आहे. इथं पूर्वी सांगितलं आपण कुणीतरी का क्षत्रिय समाज सगळा विरोधी गेलेला आहे. हा क्षत्रिय समाज विरोधात गेलेला आहे, राजपूत समाज विरोधात गेलेला आहे, जाट समाज विरोधात गेलेला आहे, पंजाबी विरोधात गेलेला आहे, शेतकरी विरोधात गेलेला आहे. आहे काय आता राहिलंय काय? 400 पार नाही, 200 पार व्हायची सुद्धा शक्यता नाही. आणि इतकं वाईट कालखंड, या कालखंडाला इतिहासामध्ये काळा कालखंड म्हणून लिहिलं जाईल, भारताच्या इतिहासातला काळा कालखंड. आणि हे तुम्हाला सांगतो की आपण काळजी घेतली नाही तर पुढचा इतिहास सुद्धा कठीण आहे. आज दिसतंय चित्र का जनता रोखणार आहे त्यांना, पण नाही रोखू शकलं तर काय होणार आहे? आपली राज्यघटना, आपली मताचा अधिकार, आपली लोकशाही, याचं काय होईल वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.